बाजारी जाऊन दे मला, जाते बाजारी जाऊन दे मला.
नाचू दे.
येऊ नको आता गाईला. बाजारी हरी हरी
जाते बाजारी जाऊ दे मला.
मथुरेचा तो अवघड घाट, मथुरेचा तो अवघड घाट.
थांबा थांबा थांबा.
हरिने माझे हरिले चित्त, हरिने माझे हरिले चित्त.
विसरले भारवित विसरले,
भारवित विसरले, भारवित विसरले,
भारवित विसरले, भारवित विसरले,
भारवित विसरले, भारवित विसरले.
आमचं काढ, आमचं दिंडी सगळं.
चला. काय काय म्हणा म्हणा बोल रे.
चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुल फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारे गोकुल फिरून पाहू. आ गोकुल माझं गाव आहे, गावात माझं नाव.
दरवर्षी प्रमाणे ह्या वर्षी पुरस्काराचं आयोजन केलेलं आहे. तरी आपले दिंडीतले वालू राठोड आणि परत ह्या दिंडीतले शकुंतला रत्नमाला जाधव कुठं असतील तिथे यावे.
प्रत्यक्ष विठ्ठलाचे प्रतिकृतीच आहे वारकरी म्हणजे. आणि भावना म्हणजे श्रद्धा ही श्रेष्ठ आहे. तुकाराम महाराज म्हणजे पाषाणाचा देव पाषाणाची पायरी, एकाच पूजितो दुसऱ्यावर पाय, एकाच पूजितो दुसऱ्यावर पाय म्हणतो. ह्याचा अर्थ असा, मथित अर्थ की खालच्या दगडावर श्रद्धा नाही म्हणून पाय ठेवतोय, वरच्या दगडावर श्रद्धा आहे म्हणून पाया पडतोय. म्हणजे श्रद्धा हा देव आहे, श्रद्धा हा देव आहे, दगड हा देव नाही. तर श्रद्धेने हे सर्व लोक येतात. हा श्रद्धा हाच देव आहे, सर्व तुमच्यामध्ये सर्वांमध्ये सामावलेला देव आहे तो. तर मला आणि निसर्गाचा नियम आहे, तुम्ही एक गोष्ट चांगली केली तर तुम्हाला हजार गोष्टी चांगल्या तुमच्या बाजूने मिळतील. तुम्ही एक गोष्ट वाईट केली तर तुम्हाला वाईट ते बुमरँगसारखं परत वाईट स्थितीमध्ये येऊ शकतं. आणि निसर्गाचा नियम, एक बीज जर तुम्ही पेरला तर तुम्हाला हजार बीज मिळतात. जारेचं एक बी पेरला हजार, ही निसर्गाचा नियम आहे. तरी सर्वांनी अगदी श्रद्धेनं देवाला साक्ष ठेवून आपलं वर्तन ठेवावं.
माशेळे परिवाराकडनं दरवर्षी दिला जाणारा पहिला पुरस्कार श्रीयुत देशमुख साहेब मोहोळ यांना देण्यात येत आहे.
आपल्याला काय पाहिजे, वारी कशासाठी करायची, आपलं मानसिक, शारीरिक, बौद्धिक प्रगती व्हावी. आपण आपला आजार जरी असला तर आपला आजार तो आपला आजार.
माझे नाव रुक्मिणी दादासाहेब कोकरे, राहणार ब्रह्मपुरी, मंगळवेढा तालुक्यात मी प्रहार संघटनेचा महिला तालुका अध्यक्ष आहे आणि प्रहार संघटनेचं मी काम करते. गेले 15 वर्षापासून मी दिव्यांगासाठी सतत सारखं माझी जेवढी ही आहे तेवढी मी सतत दिव्यांगासाठी काम करत आहे.
आभारी आहे. तरीही एवढी असली तर आपल्या बंधू कोण तर अपंग असेल किंवा हे असेल त्यांना मानधन मिळवून द्यायची जबाबदारी ती घेत असते. असे असेल तर नावं दिलं तरी ती काम करू शकते. अशा थोर मुलीला असेच पांडुरंग चरणी प्रार्थना करून असंच दीर्घायुष्य देवो हीच सदिच्छा व्यक्त करून पुरस्कार देत आहेत. पुंडलिक हरी गौरधार विठ्ठल श्री तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
हा, झालं. हे कानून झालं, त्यांना काही खर्चटलेलं नाही. म्हणजे माणसं समाजासाठी झटणारे जो लोक असतात ना, कोणी काही केलं तरी ते फिडू शकत नाहीत. तुम्ही त्यांच्यावर घाव घातला तरी ते काही होऊ शकत नाही. माऊलीनो आणि वारकरी बंधूंनो, मला एवढंच विनंती करायचं आहे, कुठलंही काम मनापासून करा, पण समाजासाठी काय तर थोडं बहुत कार्य करा. योगायोग
आमचं कुलदैवत विठ्ठल रुक्मिणी. खरंच असा योग काहीतरी पूर्वपुण्य असल्याशिवाय येत नाही. कारण मासाळ साहेब असतील, त्यांचं सर्व कुटुंब असेल, हा योगायोगाच्या गोष्टी असतात. आम्ही पण पंढरपूरच्या सीमेवरच जन्माला आलो, हे आमचं मदभाग्य आहे. कारण एवढा मोठा सोहळा आता मी आलो खालून, ह्या सोहळ्याला मला वाटतं जगाच्या पाठीवर पांडुरंगासारखा सोहळा कुठेही होत नसेल. कारण पांडुरंगाने एवढं आज 21 दिवस झाला मन सर्व वारकरी चालत येत आहेत, असं जगाच्या पाठीवर मी बघतोय कुठेही अध्यात्म नाही. आणि एवढं मनाला मन आज तुम्ही 21 दिवस सर्व प्रपंच सोडून इथं आलात. आज वयोवृद्ध लोक आहेत, खरं तुमच्या चेहऱ्यावर तरुण पिढीसारखा चेहरा दिसतोय, ह्याच्याबद्दल खरं आम्हाला स्वाभिमान आहे.
कैलास रामराव जाधव, राहणार देगाव, नांदेड जिल्हा आहे. मी ॲक्च्युली मुक्ताबाई दिंडीमध्ये आलेला आहे आणि मला खरंच खूप चांगलं वाटतंय दिंडीमध्ये आल्यामुळं, कारण की मला बाळ जे नव्हतं ते 12 वर्ष पहिलं नव्हतं आणि माऊलीनं पहिल्याच याच्यामध्ये मला नाही का बाळ दिलेलं आहे, विठू माऊलीनं पण आणि ज्ञानेश्वर माऊलीनं पण. त्यामुळं दोन्ही भगवंताचे मी कोटी कोटी आभार मानतो.
माऊली पुढच्या वर्षापर्यंत चांगला होऊन व्यवस्थित यावं असं त्यांच्यासाठी एक टाळ्या होऊ द्या. आणि दोन शब्द
काय नव्हे केले आणि एका चिंतिता विठ्ठले. काय सांगावं, मला पॅरलेस झालेला होता महाराज, पॅरलेस झाला होता. आता वारी बंद पडणार होती, पण आमचे अण्णा म्हणले, आमच्या दिंडीतील पोरं म्हणले, व्यंकटराव, गोविंदराव, काही मुलं आहेत तेव्हा ते गालाला हात लावून बसलेले, असे मुलं आहेत जीवाला जीव देणारे, तुम्ही चला. मी म्हटलं बाबा तुम्हाला मी सर्व साहित्य देते, मला चालता येत नाही, मला फिरता येत नाही, तुम्ही जा आणि दिंडी घेऊन या तुम्ही. ते म्हणले तुम्ही उगं थांबा, आम्ही सर्व करतो. आणि तसं म्हणून काय होता कृपा तुमची, पशु बोले वेद, निर्जीव चाले भिंती महिमा आगाध. पशुवर कृपा झाली, पशु वेद बोलला, तसं माझ्यावर कृपा झाली, मी चालू बोलू लागले, चालले. आता दिंडीमध्ये आले.
माशाळे परिवारांना सदिच्छा देतो, अशी परंपरा तुम्ही कायम ठेवा, शाबासकीची थाप कायम मारत जावा.
हरी गौरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.